मूर्ती सुरक्षित राहावी म्हणून मागच्या ढिगाऱ्याखाली गाडलेलं तो मंदिर हे दोनशे वर्षापूर्वी उत्खनन झाल्याचं शिखर आपण नंतर बांधलं आहे. दोनशे वर्षापूर्वी बापूदास नावा शास्त्री कर्नाटकमधून कुंतलगिरीला पायी चालले होते. त्यावेळेस इथं मातीची टेकडी होती. टेकडीवर संध्याकाळी त्यांचा मुक्काम झाला. मुक्काम झाला, संध्याकाळी सामायिकाला बसल्या, त्यांना साक्षात्कार झाला, दृष्टांत झाला की इथं आपलं मंदिर असावं म्हणून. तेवढ्यावर विश्वास ठेवून दुसरे सकाळी गावात गेले. त्यावेळी थोडा बहुत समाज होता इथं आपला. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यावेळीची लोकं सांगत होती की आमचे वाडवडील सांगत होते शंभर वर्षापूर्वी इथं जैन मंदिर होतं म्हणून. तेवढ्यावर विश्वास ठेवून दुसरे संध्याकाळी परत इथं आले. जर काही इथं आपलं खरंच मंदिर असेल, माझ्या हातून जर काही कार्य पूर्ण होणार असेल तर परत मला साक्षात्कार घडेल, परत दृष्टांत घडेल. दुसऱ्या दिवशी परत ध्यानाला बसले. दुसऱ्या दिवशी परत तीच कंडिशन. मग इथून सोलापूर जवळ आहे. सोलापूरचं मोठं घराणं राव सखाराम जोशी, त्यावेळेस इथं काय आपला समाज होता. दोघाकडे गेले, बाबा मी दोन वेळा सावरगावला सामायिकाला बसलोय, दोन्ही वेळा साक्षात्कार घडतोय, दृष्टांत घडतोय, तिथं आपलं मंदिर असावं. तुम्ही लोक जर काही मदत करत असाल तर ते काम होण्यासारखं आहे. त्यांनी होकार दिल्यानंतर सोलापूरचा काही समाज, इथला काही स्थानिक समाज, त्यांच्या मतेनं उत्खननाचं काम चालू केल्यावर हे हेमाडपंथी बांधकामाचं मंदिर सापडलं. खोदाई चालू केल्यावर पहिल्यांदा प्रवेशद्वार दिसायला लागलं. प्रवेशद्वार दिसलं तर जणू काय कुणी आत्ता ओले हिरवेगार शेणाने सारलंय, दिवा तेवत होता, जस्ट आत्ता पूजा करून गेल्यासारखं. समोरची मूळ नायकाची मूर्ती आहे तीच आहे. थोडीशी आपण हलवाहलवी केली, पाठीमागं मार्बल लावलं आहे, महामंडळ लावलं आहे, मूर्तीचं वजले पण झालेलं आहे. मूर्तीकडे जर तुम्ही आज भित्तीला बारकाईने एकाग्र चित्ताने ध्यान लावून जर बघितलं, मूर्ती चेहऱ्यावर भाव बदलतात. दुपारी बारा वाजेपर्यंत बाल्यावस्था, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तारुण्यावस्था आणि संध्याकाळी सहाच्या पुढे वृद्धावस्था. हे इथलं अतिशय आहे. असे मंदिर फक्त तुम्हाला तुमच्या तिकडेच बघायला मिळतात. इथं आचार्य शांतीसागर महाराजाच्या आर्ष परंपरेनुसार पंचामृत अभिषेक होतो तीन वेळा, सकाळी साडेआठ साडे जर इथं तुमच्यातलं कोणी येऊन गेलं असेल, पूर्ण मंदिरात पांढरी पेक स्टाईलची फरशी होती त्यावेळेस. दोन हजार आठ साली भारतीय तीर्थरक्षा कमिटीचे अध्यक्ष आर के जैन आले होते. ती फरशी बघितल्यावर म्हणजे असली फरशी कुठं असते? संडास बाथरूममध्ये पहिल्या ती फरशी बांधला, ते फरशी बदलताना गाभाऱ्यासमोर एक काच टाकली आपण, ते डिझाईन ओपन झालं, चांगल्या स्थितीत निघालं, त्याच्यामुळे त्याला कलर लावला, लाईट खेळवली आणि काच टाकून दिली. पूर्वीची कलाकृती, दुसरं काही सुद्धा नाही तिथं. ज्यावेळेस तुम्ही बाहेरून मंदिरात आत जाताय, दोन्ही बाजूला दोन वेदी आहेत. उजव्या साईडच्या वेदीला या कोपऱ्यात या कोपऱ्यात पिवळसर अशा दोन मूर्ती आहेत, अशा हात केलेल्या त्या उपाध्याय परमेश्वरीच्या मूर्ती होत्या. पूर्वीचे जे आमचे अध्यक्ष होते डॉक्टर हर्षवर्धन मेहता, विशुद्ध सागर महाराजाबरोबर यू पी एम पीला चातुर्मासाला गेल्यावर तिकडच्या लोकांनी त्यांना भेट दिलेली मूर्ती, त्यांची दीक्षा झाली. आता तेरा जून दोन हजार वीसला विशुद्ध सागर महाराजांनी शिखरजीला त्यांना दीक्षा दिली. हल्लीचं नाव आहे त्यांचं श्रुतसागर महाराज. आता तुमच्या गावापासून नांद्रा किती लांब आहे मला माहीत नाही, सध्या ते नांद्रेला आहे चातुर्मासाला.
पूर्वीचे अध्यक्ष तिथले ते, त्यांचे धाकटे बंधू तिथं अध्यक्ष आता डॉक्टर वज्रकुमार मेहता, त्यांची पण साथी प्रतिभा आहे. ते थोरल्या भावाच्या पावलावर पाऊल ठेवून त्याच दिशेने वाटचाल चालू आहे. गावात जैन समाजाचं एकही घर नाही. एक उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून दर अमावस्येला इथं जेवण असतं. त्या दिवशी आपण एक बावीस चढावा घेतो. तुमच्या तिकडं काय तुम्ही बोली म्हणताय, सवाल म्हणताय, मला माहीत नाही तुम्ही काय म्हणताय. पंधरा वीस हजार रुपये गोळा होतात. आपली वार्षिक यात्रा मार्गशीर्षमध्ये एकादशीला भरते, पण ही सपला एकादशी आली पाहिजे. जर अधिक महिना आला, यात्रा पुढच्या महिन्यात जाण्याची शक्यता असते. शक्यतो ही आपली यात्रा डिसेंबरमध्येच येते. चालू वर्षीची वार्षिक यात्रा आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. त्या दिवशी एक दानपेटीतून दीड दोन लाख रुपये, बोलीच्या स्वरूपात एक दोन अडीच लाख रुपये अधिक तुम्ही यात्रेकरू येता, पावती फाडून दान होता, त्याच्यावर इथला खर्च जातो, त्याला ट्रस्ट आहे. उजव्या हाताला जी मोठी वास्तू दिसते, खाली प्रवचन हॉल आहे, त्याच्यावरच्या ज्या चार खोल्या आहेत त्या गेलो वरती. त्याच्यानंतर मंदिरच्या पाठीमागच्या बाजूला एवढी जागा मंदिरचे दगडी दगडी बांधकाम आहे, रूमला जाळ्या लावल्यात. येणाऱ्या महाराज लोकांची व्यवस्था आपण तिथं करतो. माझ्या डाव्या हाताला एवढी जागा मंदिरची आहे, दोन मजली यात्रेनिवास, एकवीस खोल्या आहेत. रूममध्ये बेड आहे, कमोड आहे, किचन. पंधराशे रुपये डिपॉझिट घेतो, हजार रुपये भाडं घेतो इथे. साध्या रूमला हजार रुपये डिपॉझिट घेतो, पाचशे रुपये भाडं घेतो आपण. साधारण एका रूममध्ये पाच ते चार लोक, पाच पाच लोक थांबू शकतात. रूममध्ये तुमच्या गरम पाणी येतं. हवामान असं असलं तर प्रॉब्लेम. सोळा भगवंताची मूर्ती आहे. तुम्ही जर जिंतूरला गेला असाल, जिंतूरची मूर्ती फार मोठी आहे, आपली मूर्ती लहान आहे. त्याच्यानंतर शुद्धोत्तरी माताजी, श्रेयस सागर महाराज, अजून दुसरी चार पिंची होती. नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीसला इथं आले होते. चार पाच दिवस गपची पार केला, काही सुद्धा बोलले नाही. चार पाच दिवस गेले की ट्रस्टीचा भागात चालू केलं. आम्हाला काय सांगायचं नाही, माणसाचा अभिषेक झाला पाहिजे. ट्रस्टीनी पळापळी करून पंधरा तीन आठवडे तयार केले. खालच्या बाजूला कायमस्वरूपी लोखंडी पायडा उभा केले. वरती दोन.